आणि त्यामुळं पुढचा काळ हा डिजिटल पत्रकारितेचा आहे. ही आपली देशातली पहिली डिजिटल क्षेत्रातली संघटना आहे. तर या तब्बल 28 वर्ष लोकमत सारख्या दैनिकात मी सर्वोच्च पदावर कामं केली. सर्वाधिक काळ लोकमतमध्ये आणि उर्वरित काळ जीवनातला राज्यातल्या जवळजवळ सर्व दैनिकामध्येही मी मोठ्या पदावर काम केलं. मी हे लक्षात आलं की डिजिटल मीडिया हाच पुढच्या 5-25 वर्षाचा मुख्य प्रवाह ठरणार आहे. या क्षेत्राला शिस्त आणण्याची गरज आहे, या क्षेत्राला कायदेशीर चौकटीत बसवण्याची गरज आहे.
आता बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून. डिजिटल मीडिया हा येणाऱ्या 5 ते 25 वर्षात मीडिया क्षेत्रात मुख्य प्रवाह ठरणार असून या क्षेत्रात शिस्त आणि कायद्याच्या चौकटीत बसवणं अत्यंत महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्र राज्यातील राजकीय विश्लेषक, ज्येष्ठ पत्रकार तथा डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी तुळजापूरच्या शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकारांच्या बैठकीत मत व्यक्त करत धाराशिव जिल्हा कार्यकारिणीची निवड केली आहे. महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या हस्ते सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी डिजिटल मीडिया संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, सुभाष चिंधे, राज्य समन्वयक इक्बाल शेख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना धाराशिव जिल्हा अध्यक्षपदी आयुब शेख, जिल्हा उपाध्यक्षपदी प्रमोद राऊत, दिनेश सलगरे यांची निवड करण्यात आली. तर जिल्हा कार्यकारिणी सचिवपदी पत्रकार सचिन बिद्री यांची निवड करण्यात आली. जिल्हा कार्याध्यक्षपदी ज्ञानेश्वर गवळी, कोषाध्यक्षपदी सूरज बागल, जिल्हा संघटक म्हणून शिवाजी नाईक, तुळजापूर तालुका अध्यक्षपदी प्रदीप अमृतराव, तालुका उपाध्यक्षपदी राजेंद्र स्वामी, प्रभाकर जाधव, तुळजापूर शहराध्यक्षपदी सचिन ताकमोघे, शहर उपाध्यक्षपदी अमीर शेख यांची नियुक्ती करण्यात आली. तर राज्य कार्यकारिणी सदस्यपदी अनिल आगलावे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी पत्रकार गोविंद खुरुद, संतोष दुधभाते, सिद्दीक पटेल, सतीश फत्तेपुरे, संजय खुरुद, राजेंद्र स्वामी, लक्ष्मण दुपारगुडे, राहुल कांबळे, चांद शेख, शिवाजी नाईक, अजित चव्हाण, प्रभाकर जाधव, विशाल देशमुख, सूरज आबाचणे, बालाजी साने, विकास गायकवाड यांच्यासह धाराशिव जिल्ह्यातील मोठ्या संख्येनं पत्रकार बांधव उपस्थित होते.
डिजिटल मीडिया पत्रकार संघटना ही आपली देशातली पहिली डिजिटल क्षेत्रातली संघटना आहे. तर या संघटना काढण्याचा उद्देश काय? खरं तर तुमच्यापैकी अनेकांना माहीत असेल की तब्बल 28 वर्ष लोकमत सारख्या दैनिकात मी सर्वोच्च पदावर कामं केली. म्हणजे जिल्हा प्रतिनिधी असेल, मुख्य उपसंपादक असेल, वृत्त संपादक असेल, संपादक असेल, कार्यकारी संपादक असेल, राज्याचा राजकीय संपादक असेल, कामं केली. त्याचबरोबर पुढारी असेल, आत्ताच आल्या आल्याच तुम्ही मला म्हणाले की कुठलं दैनिक राहिलं का, तर सर्वाधिक काळ लोकमतमध्ये आणि उर्वरित काळ जीवनातला राज्यातल्या जवळजवळ सर्व दैनिकामध्येही मी मोठ्या पदावर काम केलं. मी असं लक्षात आलं, जगाच्या, देशाच्या आणि महाराष्ट्राच्या आणि तुमच्या माझ्या, हे लक्षात आलं की डिजिटल मीडिया हाच पुढच्या 5-25 वर्षाचा मुख्य प्रवाह ठरणार आहे. या क्षेत्राला शिस्त आणण्याची गरज आहे, या क्षेत्राला कायदेशीर चौकटीत बसवण्याची गरज आहे. सगळ्या चॅनलच्या डिजिटल आवृत्त्या आहेत, सगळ्या वृत्तपत्रांच्या डिजिटल आवृत्त्या आहेत. आकाशवाणीला देखील सांगावं लागतं की आमचं डिजिटल हे हे आहे. तर हे तांत्रिक विश्वानं पत्रकारितेवर लादलेलं म्हणता येणार नाही, परंतु बहाल केलेलं हे क्षेत्र आहे आणि त्यामुळं पुढचा काळ हा डिजिटल पत्रकारितेचा आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Dharashiv.